पुण्यामधून अजून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. पुणे ड्रग्ज प्रकरण. जेवण अन दारूवर 85 हजार रुपये उडवले, 8 अटकेत. व्हिडिओतला तरुणांचा शोध सुरू, पोलीस उपायुक्तांची माहिती. पुण्यातील FC रोडवरील नामांकित हॉटेलमध्ये तरुणांचा ड्रग्जची नशा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील लिक्विड लीजर लाऊंजमध्ये उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी आतापर्यंत 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून 8 जणांना अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी दिली आहे. पुण्यातील FC रोडवरील हॉटेल पबमध्ये तरुण तरुणी एन्जॉयमेंटसाठी येऊन ड्रग्ज आणि अंमली पदार्थांचं सेवन करत पार्टी करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पार्टीत ड्रग्ज घेणाऱ्या तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामध्ये चक्क हॉटेलमधील वॉशरूममध्ये टॉयलेटजवळ बसून तरुण ड्रग्ज घेत असल्याचं दिसून आलं. या युवकांकडील हे ड्रग्ज मॅफेन ड्रग्ज असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर आलेलं आहे.
याचा दाखल झाला आहे, त्याचं थोडं क्लॅरिफिकेशन.
हो, सध्या आता जे गुन्हा दाखल करीत आहोत आम्ही, त्यामध्ये भारतीय दंडसंहिताच्या 188 कलमचे खाली आम्ही दाखल करीत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1959 याचे खाली आम्ही 65 ईची जे कलम असते त्याचे खाली गुन्हा दाखल करीत आहोत. तसाच BP ॲक्टचा 33(1) W कलम हे लावण्यात आलेली आहे. हा प्रोसेस सध्या गुन्हा दाखल करण्याची चालू आहे. त्याचबरोबर नॉईज पोल्युशनचे जे जे कलम आहे त्याची व्हेरिफिकेशन एक वार करून ते त्याचे खाली पण ते कारवाई केली जाणार आहे. नार्कॉटिक्सबद्दल एकदा व्हेरीफाय करणे गरजेचं आहे. त्या व्हिडिओची व्हेरिफिकेशन आम्ही तिथले DVR CCTV जे जप्त केले आहे तिथून व्हेरिफिकेशन करून आणि कोण कोण तरुण बसले होते त्याच्याकडे एकदा व्हेरीफाय करून त्याच्यावर जे काही समोर आला त्याच्याप्रमाणे ते कारवाई केली जाणार आहे. जसं आपण मला विचारलं आहे की रात्री आम्ही ब्रीफिंग करून जे आहे अधिकारी आणि अंमलदाराची ड्युटी लागली असते की 1:30 वाजता बरोबर जे आहे ते एस्टॅब्लिशमेंट बंद झाली पाहिजे. ते तसे प्रकारचं जर काही कुठे पोलिसाकडून हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीत आहोत. आम्ही 2 बीट मार्शल्सला सस्पेंड केलं आहे सध्या आणि जे काही अधिकारी त्यासाठी कडून त्यांना बेजबाबदारपणा जर केअरलेसनेस काही झालेली आहे की त्यांनी वेळेसर जाऊन चेक केला नाही किंवा ते त्या ठिकाणी त्याचं लक्ष चुकलं आहे, त्यासाठी डिफॉल्ट रिपोर्ट्स वगैरे सिनियर ऑफिसर्सला पाठवण्यात येत आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.